अशी विविध कामं, I T I college असेल, हे सगळे कामं काँग्रेसची सत्ता असताना झालेले आहे. आणि ह्या सगळ्या कामाच्या जोरावर आम्ही जनतेसमोर मतदान मागितलं आणि जनता आम्हाला प्रतिसाद भरपूर द्यायला लागली. राहिला यांचा विषय, यांनी फक्त आकड्याचा मटका खेळला, चार पाचशे कोटी रुपये आणलेत, मग गेले कुठं? त्याच नाली, त्याच गटारी, तेच तुंबलेले. यांच्याच गुत्तेदारांनी त्यातला गूसुद्धा सोडला नाही खायचा, घनकचरा त्यांनीच खाल्ला. सगळे कागदपत्री कामं केले. जे कामं झाले त्या त्या प्रभागात, त्या गल्लीत हे कागदपत्री झाले, त्या प्रभागात जाऊन त्या जनतेला विचारा, तुमची गू कोणी खाल्ला, तुमचं ड्रेनेज कोणी खाल्लं, तुमची नाली कोणी खाल्ली, तुमचा रस्ता कोणी खाल्ला, तुमची पाणी पुरवठा योजना कोणा खाल्ली. हे सगळं पाप ह्या जातीवादी सरकारना, ह्या दोन पक्षाच्या भाजप आणि शिंदे गटांना पुरा ह्या जनतेच्या टाळूवरचा आलेला विकास निधी खायचं काम बोगस त्यांच्याच कार्यकर्त्याच्या गुत्तेदाराच्या माध्यमातून केलं. यांच्याकडे दोनच पर्याय, हे एक तर पैशाच्या जोरावर बोलतात आणि दुसरं देवधर्माचं धर्म जाती धर्माचं नाव वापरून बोलतात. तर हे
आपल्यासोबत अ, पैठणमधील एक अ, नेतृत्व आहे Vinod Patil अ, तांबे यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की काय आहे सध्याची रणनीती पैठणमधली.
नाही, आता जी नगरपरिषद निवडणूक चालू आहे, काही लोकांनी विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून जातीवर धर्मावर नेऊन ठेवले आणि नगद नारायण महालक्ष्मीवर नेऊन ठेवलं. काही राजकीय सत्ताधारी पक्षाला वाटतं की आम्ही पैशाच्या जोरावर निवडणूक लढू आणि जिंकू, आणि याच्या अगोदर एक दोन वेळा ते याच्यात सक्सेस झाले. पण जे प्रलंबित प्रश्न आहेत पैठणचे, ज्या सत्ताधाऱ्यांनी चार पाचशे कोटीचे ते आकडे सांगतात या शहरामध्ये विकास निधी आणला, हा फक्त कागदपत्रीच विकास झालेला आहे. आणि सामान्य गोरगरीब जनतेच्या, भोळ्या जनतेच्या हे लक्षात आलं का माझ्या घरामध्ये जी ड्रेनेजचा वास रोज येतो, जेवताना, झोपताना, वावरताना, माझ्या घराची पायरी उतरल्यावर तुंबलेली गटार दिसती, तुंबलेलं ड्रेनेज दिसतं, त्याच तुंबलेल्या गटारीतून मला अस्वच्छ पाणी प्यायला मिळतं आठ दिवसाला ते बी एकदा. तर ही जी वेदना सामान्य जनतेची आहे, तर हे जे त्या पैशाच्या जोरावर आम्ही जनतेकडून मतदान घेऊ ही जी भाषा हे सत्ताधारी बोलतात, त्यामुळं सामान्य मतदार त्यांना यावेळेस मतदान करणार नाही. आणि आमची जी भूमिका आहे पहिल्या दिवशीपासून, तर काँग्रेस पक्षांना जेव्हा जिथं आमची जेव्हा सत्ता होती त्यात स्व स्वतंत्र सैनिक त्र्यंबकदासजी पटेल असतील, अनिल पटेल साहेब असतील, आता ज्या उमेदवार आहेत त्यांचे सासरे ते एक आदर्श नगराध्यक्ष या शहरातून होऊन गेले. त्यांचं नावलौकिक या शहरात तुम्ही कोणालाही विचारा, ती फॅमिली खूप मोठी आहे आणि ती काही गुत्तेदार फॅमिली नाही आहे. त्यांनी निस्वार्थ भावनेनं या शहरामध्ये ते नगराध्यक्षांना ह्या सर्वसामान्य सगळ्या जाती धर्माच्या लोकांची खूप सेवा केलेली आहे आणि त्यांचीच सुनबाई सुदैवी योगेश जोशी या आमच्या उमेदवार आहे. आम्ही पहिल्या दिवशीपासून मतदाराला सांगतो आहे आणि मतदारालाही पटलं आहे की आत्तापर्यंत जो काही विकास झाला या शहराचा, मग तो जायकवाडी धरण असेल, इथलं जागतिक लेवलचं त्यावेळचं उद्यान असेल, जिथं देशाभरातून लोकं त्या उद्यानात येत होता, ते उद्यान अनेक वर्षापासून बंद पडलं. या शहरामध्ये स्वातंत्र्य सैनिकांचं अभिवादन करण्यासाठी हुतात्मा स्मारक काँग्रेसच्या काळात झालं, संतपीठ हे काँग्रेसच्या काळामध्ये झालं. इथे जे आज व्यापारी शून्यातून जे निर्माण झाले त्यांना त्यावेळेस जे नगर परिषदेचे गाळे दिले, आज ते सगळे कुटुंब उद्योगामुळं सुखी आहेत. ते गाळे त्यावेळेस जे काँग्रेसनं बांधून दिले त्याला साधी चीरसुद्धा पडली नाही, त्याचं प्लास्टरसुद्धा निघलं नाही आणि त्या गाळ्याच्या माध्यमातून त्यांनी आपला संसार उभा केला. ते गाळे व्यापाराला द्यायचं काम आमच्या या सगळ्या नगराध्यक्षांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असेल, आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, तो आम्ही केला. प्राधिकरांचे दोनशे वीस कोटी रुपये आमचे मुख्यमंत्री त्यावेळचे अशोकराव चव्हाण साहेब असताना जे दोनशे वीस कोटी रुपये दिले, त्यात नागघाट असेल, दसक्रिया विधीचा घाट असेल, कीर्तनाचा हॉल असेल, अन्नछत्राचा हॉल असेल, हे स्टेडियम जे दिसतं क्रीडा विभागाचं हे काँग्रेसच्या काळामध्ये झालं. तर इतकं आमच्याकडं काम आहे. ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती, धरणाच्या पुढच्या नदीमध्ये बोटीनं पर्यटक फिरत होते, एक बोट त्यावेळेस नगर परिषदेच्या वतीनं होती. अशी विविध कामं, I T I college असेल, हे सगळे कामं काँग्रेसची सत्ता असताना झालेले आहे. आणि ह्या सगळ्या कामाच्या जोरावर आम्ही जनतेसमोर मतदान मागितलं आणि जनता आम्हाला प्रतिसाद भरपूर द्यायला लागली. राहिला यांचा विषय, यांनी फक्त आकड्याचा मटका खेळला, चार पाचशे कोटी रुपये आणलेत, मग गेले कुठं? त्याच नाली, त्याच गटारी, तेच तुंबलेले. यांच्याच गुत्तेदारांनी त्यातला गूसुद्धा सोडला नाही खायचा, घनकचरा त्यांनीच खाल्ला. सगळे कागदपत्री कामं केले. जे कामं झाले त्या त्या प्रभागात, त्या गल्लीत हे कागदपत्री झाले, त्या प्रभागात जाऊन त्या जनतेला विचारा, तुमची गू कोणी खाल्ला, तुमचं ड्रेनेज कोणी खाल्लं, तुमची नाली कोणी खाल्ली, तुमचा रस्ता कोणी खाल्ला, तुमची पाणी पुरवठा योजना कोणा खाल्ली. हे सगळं पाप ह्या जातीवादी सरकारना ह्या दोन पक्षाच्या भाजप आणि शिंदे गटांना पुरा ह्या जनतेच्या टाळूवरचा आलेला विकास निधी खायचं काम बोगस त्यांच्याच कार्यकर्त्याच्या गुत्तेदाराच्या माध्यमातून केलं. यांच्याकडे दोनच पर्याय, हे एक तर पैशाच्या जोरावर बोलतात आणि दुसरं देवधर्माचं धर्म जातीधर्माचं नाव वापरून बोलतात. तर हे किती खोटे याचं दुसरं उदाहरण सांगतो. गेल्या अनेक वर्षापासून या शहरामध्ये एक नवरात्र महोत्सवाची सांस्कृतिक परंपरा चालू होती. ती परंपरा मला तर या शहरामध्ये कधी उभं राहायचं नव्हतं, माझं राजकारण ग्रामीणला आहे, पण निस्वार्थ भावनेनं या शहरातले जे तरुण तरुणी आहेत ज्यांना नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यायचा असतो त्या आनंदापासून ते वंचित राहिले. यांना आमदार व्हायचं होतं, यांनी मला अध्यक्षपदाहून काढलं. मी सोळा वर्ष स्वखर्चानं नवरात्र महोत्सव केला, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन, आणि तोही सार्वजनिक होता, वैयक्तिक नव्हता. त्याचा खर्च मी एकटा करीत होतो, कोणाचा रुपया मी कधी त्या नवरात्रात मला काढलं. ते अध्यक्ष झाले, त्यांची आमदारकी झाली. आमदारकी झाल्यावर यावर्षी त्यांनी नवरात्र महोत्सव बंद केला, खंडित झाला. आणि म्हणून आमच्या या शहरातील नऊ तरुण तरुणींना नवरात्र उत्सव राजदांडियाचा आनंद घेता आला नाही, ते त्याच्यापासून मुकले. म्हणजे रेणुका माता देवीलासुद्धा फसवू शकतात, तर सामान्य जनतेला हे के फसवलेलंच आहे आणि अजूनही फसवणार. हे देवालाही फसवतात, सामान्य जनतेलाही फसवतात. असे हे ढोंगी सत्ताधारी पक्षाचे लोक आमच्यासमोर उभा आहे आणि त्याची काळजी आम्ही करीत नाही. आम्ही कामाचे आत्ता जे सांगितलं त्या जोरावर आम्ही उभा आहे आणि आम्ही शंभर टक्के निवडून येणार.
जनतेला काय आवाहन करा?
जनतेला प्रामाणिकपणे आव्हान आहे की जे झालं ते तुम्हाला माहिती आहे. यांच्या काळात जी आकडे तुम्ही पाहिले ती तुमच्याच दरवाजाचे समोर ते विकास निधी कसा खाल्ला, कोणी खाल्ला, गुत्तेदार कोण होते, आज ते कशाच्या जोरावर, पैशाच्या जोरावर आम्ही निवडून येऊची भाषा करतात. यांची मस्ती सामान्य जनतेनं मतदानाच्या माध्यमातून दाखवून द्यावं, एवढीच विनंती सर्व मतदारांना करतो व काँग्रेस पक्षाच्या सगळ्या उमेदवाराला भरभरून मतदान करून विजय करावा. तसेच राष्ट्रवादीची जिथं आमची आघाडी आहे ज्या जाग्यावर त्यांची आमची आघाडी आहे, त्यांचाही पाठिंबा काँग्रेसला आहे, त्यांच्या उमेदवाराला भरभरून मतदान करावं व आमच्या उमेदवारांना व नगराध्यक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मतांना निवडून द्यावं. ही जी राहिलेली कामं आहे, स्वच्छता असेल, पाणीपुरवठा असेल, रेन अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, रस्ते असेल, गतवैभव दक्षिण काशीचं जे प्राप्त व्हायला पाहिजे होतं, ज्या सत्ताधारी जातीवादी पक्षांना केलं नाही, ते सगळे स्वप्न आम्ही शंभर टक्के पाच वर्षात पूर्ण करू, एवढाच शब्द देतो व भरभरून मतदान करा असं आवाहन करतो.